मित्रांनो, तुम्हाला शेतकऱ्याची जाणीव असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर नक्की करा.
मस्त डाळिंब आलेत. काय नाही, आता यावर्षी पैसा नक्की होईल. चांगलं पैसा आला तर. कंपाऊंड झालंय आता, काय जनावरांची भीती नाही, काय नाही.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही.
मला डाळिंबाचा बाग चांगला आला रे, पण पाणी फार खोल गेलं. एवढ्या पाण्यात डाळिंब आले तर बरं होईन भो. काय आता.
हे तरी देवा शरण.
कांदे मस्त गोले भारी, पण भाव भेटला पाहिजे यंदा. काय करता आता, येतो देवाच्या दर्शनाला बिर्शनाला जाऊन बघतो मग.
वनवायुरी पेटला खेळ मांडला.
संपला ना.
खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला.
माणसं येतील आता, बोलावं लागतील, गाडी बोलावं लागेल कांदे भरायला. दुपार झाली गाड्या, बस जेवायला भाकर सोडितो, कांदा आणि भाकर खाऊ. याला कांदे भरायचे, माणसं बघावं लागतील कांदे भराय. आता परत खालचं वावर नांगरायचे. म्हणजे आता भाकर खातो आणि जातो बा, गाडी बिडी बघतो कांदे भरायला.
पैशाचं बघून येतो आणि कांदे भरायला गाडी बघून येतो त्याच्याकून.
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको.
हॅलो, ते आपल्या गाडीचे जरा पैसे बिशे बघा जरा. नाही नाही, मला 2 दिवसातच लागतात, आठवडाभर इतका टाइम नाही मला.
साहेब फोनवर बोला तर काय ना साहेब,
अरे फोनवर बोलतो कळत नाही का? 5 मिनिटं थांब. हा ठेवतो ठेवतो. हा
तुझ्या पायरीशी कुणी थोर
हा, काय?
थोडेफार पैसे लागत होते, गाडी लागत होती, कांदे न्यायचे, कांदे भरायचे होते, थोडेफार माणसं बघा आणि थोडेफार पैसे द्या त्यांना द्यायला आणि गाडी बोलवा ना.
अरे तू अजून माझे पहिले पण पैसे नाही दिलेले, ह्या वेळेस गाडी देईन पण कांदे इकले गेला पहिला पगार मला पाहिजे. काय?
हा देऊन ना राव, कांद्याला भाव आले की तुमचे सगळे पैसे मी देऊन टाकीन.
बर, कधी लागते गाडी मग?
आता 2 दिवसात कांदे भरितो, मग परवा दिवशी देऊन द्या तुमची गाडी मग.
ठीक आहे चालेल, या या.
बर जाऊ का मग? अय थोडे नीट भरा रे, अय चांगले भरा रे कांदे, सडलेले नका टाकू, भाव नाही देत तिथं.
हा हा बरोबर.
चांगले चांगले गोल गोल भरा, मोठे मोठे लिहा.
हो काका, कांदे झाले भरून.
झाले ना मग मी गाडी घेऊन येतो, थांबा तिथं. हा चालेल का? हा
बाबा बोलतो आम्हाला.
हा आज आणतो, कांद्याचे पैसे झाले का तुला दप्तर आणतो, तुझा घरी.
आला काय ना भाऊ राम भाऊ?
कांदे झालेत भरून, मग भरा मग गाडी लावा.
हा आता गाडी काढायचीच आहे मला.
हा बरं या.
हा येतो येतो, चला.
भरली गाडी, टाचू टाच भरली ना? बर सांगू त्याला. हो भरली, मग नीट भरली.
भरली का?
हा चांगल्या व्यापाऱ्याकडे टाका.
फुल भरली ना?
हा फुल भरली.
हा, निघू का मग?
हा चांगल्या व्यापाऱ्याकडे टाका.
हा चांगलं.
हा चला गाड्या, एवढं नांगरावं लागत आहे आपला बाजगा ट्रॅक्टर पण नांगरितो. काय झालं गाड्या चालू आहे ना?
डिझेल तर आहे. ला, याचा सौदाच करतो गाड्या. याच्याऐवजी दोन बैल जोडी घेतलेली बरी. याचं पार बंद झालं. जातो आता एखादं गिराईक बघतो.
ट्रॅक्टर कंडिशन मध्ये असले घेऊन बर का.
आहे ना राव, आपला ट्रॅक्टर चांगलाच आहे. चला ना बघू राव.
चला चला.
बघा ना ट्रॅक्टर.
हे बघ आणलं मला दाखवायला.
अहो बस काय काय आहे, किती मस्त आहे राव.
सीट फाटलेले.
सीट फाटलंय.
हा.
अयो मग आता अहो टाकून घेईन ना राव, टाकून देईन ना.
5,000ला घेईन.
अयो आता मी काय करायचं तुम्हाला 5,000 आले?
काय बदगे सगळं.
अयो बदका नका हो म्हणू, लय भारी. मग आता काय जादा बिदा काय होणार नाही का?
नाही नाही.
अहो करा काहीतरी आता.
मला 4-2 रुपये कमायचे, मला काय तुम्हाला काय लुटायचे काय?
नाही आहे ना राव, दोन बैलांच्या जोड्या तरी आल्या पाहिजे एवढ्या याच्यात.
अरे मला काय हे बदगे सगळं.
हो वाढवा ना काहीतरी, जोडी आली पाहिजे खिलारी जोडी बैलाची राव, वावर नांगरायला.
येतो उद्या.
उद्या येऊन घेऊन जातान का?
हा.
जा मग काय, या मग.
हा.
ला लय दिवस काढले त्या राजानी. विकायचं याला एवढीच याला याला. कांद्यांचा लय नाश झाला, लय व्हायला गेले कांदे आता. काय करता? अहो ओ पैसे द्या ना आता ट्रॅक्टरचे.
किती?
आता म्हणले होते ना 5,000ला विकलाय ना.
4,000 घ्या ना.
अहो मग तेवढ्या ह्याच्यात बैल पण नाही हो. हे बघा वावर नांगरायचं राहिलंय अख्ख.
ट्रॅक्टर घेऊन जा मग.
अहो तसं नका हो करू, द्या मग 4,000.
मग दारा. थांबा बरं का. हा दारा.
बरं येऊ का मग?
हा.
लय घामाला झाला बघ घास कापून.
ओ पट्टी आली.
आले का तुम्ही?
हा, हे बघा पैसे. बघा पैसे आले. 5,000 पट्टी आली बघा, 5,000.
हा कोणाक टाकले?
ते यांच्यावाले
टाकले का? आणि सगळ्यांक तेवढेच होते?
नाही, बाकीच्यांना चार चार होते, त्याच्यामुळे मी त्या माणसाला टाकले.
बर या मग.
येऊ का मग?
कांद्याचे पैसे फक्त 5,000 आले भो. ज्या माणसं लावले होते त्यांचे द्यापुरते झाले तर बरे. आता काय ट्रॅक्टर चालते ते गेले याच्यात त्याच्यात लोकांचे कर्ज आता एवढे द्यावा लागतील त्यांना. आणि गाडीचं भाडं द्यायचे 2,000 आणि आले तर 5,000 आणि बाकी त्यांचे माणसांचे 4,000 द्यायचे. जातो आता वावरात. लय ऊन झालं, पावसाचा पत्त्या नाही, वावर नांगरायचे पडले, ट्रॅक्टर भेटाना, बैल विकत नाही. आता काय करू देवा.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको.
आता घरी काय तोंड दाखवू? पोरीला दप्तर घ्यायचं शाळेचं, साडी घ्यायची बायकोला घरी. आता काय या जीवनात जगायला अर्थच नाही राहिला. शेतात काही दाना नाही, पाणी नाही राहिलं. आता काही या जगण्याला अर्थ नाही राहिला.
काय चांगला माणूस होता रे, गेला रे बिचारा, गेला गेला रे, जाऊ द्या. चांगला माणूस होता रे. शेतकऱ्यांना सपोर्ट करण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
आणि घंटा पण दाबा.
व्हिडिओ लाईक करा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आमचा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा.